हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर आता झाली आहे सकाळ मस्त अशी. आता वाजत किती आल्या? साडेनऊ वाजून गेलेत, साडेनऊ वाजून पाच मिनटं. आणि इकडं आईंची चालली आहे भाजी बनवायची मस्त अशी. त्या पाण्यानं तुम्ही ओळखला असेल की पालकाची भाजी आहे ना.
हम्म.
पाणी असं पालकाच्या भाजीचं निघतं आणि तांदूळाच्या दोन भाजींचं निघतं पाणी, कारण की ती शिजवून घेतात. मेथीची शेपूची भाजी नाही शिजवत. मस्त असं लसूण लसूण तेलात परतला, टोमॅटो टाकला आणि इकडं भाजी धुवून शिजली शिजली छान, धुतली, शिजायला टाकली. आता त्यात बाजरीचं पीठ, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि हिरवी मिरची एवढं टाकलंय. एवढंच टाकलंय ना?
हा.
आणि ती आता फक्त त्याच्यात वतायचं, हलवायचं आणि फक्त ते डिश थोडीशी पाणी ओतून खंगळून त्यात वतायची. तर म्हणलं काय चाललंय सकाळ सकाळ मस्त असं. तिकडं बाळ पण आहे, इकडं बाळ आहे खेळते, एकटंच खेळते ते आजीकडे बघून बघून. इकडं बाळाचं पप्पा पण आहे, तर ती खेळते दोघं जण. आता कॉन्ट्रॅक्ट पप्पाकडे दिले बाळाचे आहे ना सांभाळायला.
हम्म.
तर हाय, मला धुवायचे अजून कपडे वगैरे, भांडी घासायची, आवरायची. इकडं मस्त अशा भाकरी केल्या ते, बाजरीच्या भाकरी केल्या ते, भाजी बरोबर छान लागतात. आणि थंडीच्या दिवसात बाजरी खाल्लेली चांगली असते का हो आई? चांगली असते,
बाजरीला उष्णता असते ना जास्त.
उष्णता असते का, म्हणून थंडीच्या दिवसात बाजरीची भाकर खायची जास्त करून.
हम्म.
आमच्यात आहे बाजरी, थोडीच राहिली पण आहे ना बाजरी, ज्वारी बाजरी घरचीच असते आम्हाला.
हा.
गहू फक्त विकत घ्यायचा, ते बी गहू नाही लागत एवढा. कधीतरी आम्ही चपात्या खातो, नाही तर भाकरीच खातो. रोज भाकरीच सकाळ संध्याकाळ करत असतो. भाकरीच आवडते. कस काय भाकरी खातो आपण?
कस काय खाता म्हणजे?
<laughs> म्हणजे मी तिकडं मम्मीच्या तिकडं होती ना, तेव्हा चपात्या खायचो आम्ही, तर भाकरीकडे बघू बी वाटत नव्हतं. आणि आता भाकरीची सवय झाली, ती चपाती खाऊ वाटत नाही. कस काय?
ज्वारी महाग असती म्हणून लोक चपात्या खात्यात.
<laughs>
ज्वारीची भाकर खायला कशी आहे कर.
पण कसं असतं, शाळेत डबा वगैरे किंवा असं डबं ही द्यायचं म्हणल्यावर मग चपाती जमती. मग चपाती एक टाइम सकाळनं चपात्या आणि संध्याकाळी भाकरी असते. आमच्या रेशमाताईच्यात पण पोरांना डबे द्यायचे असते, त्याच्यामुळे चपाती सकाळनं आणि संध्याकाळी सगळी घरी असल्यामुळे भाकरी. असं सगळीकडेच असतं असं, पण आमच्या इकडं नाही. आता आमच्या इकडं बाळ शाळेत जायला लागल्या होईल सुरू चपाती द्यायला, पण आमच्या आई खातच नाही तर किती चपात्या करा चांगल्या का हो?
हम्म, मला नाही
मधी रेशमाताई, सॉरी अश्विनताई आलते ना त्यावेळेस पोरं होती, त्याच्यामुळं मी चपात्याच करायची सकाळनं. तर आई चपात्या खात नव्हत्या, गार झालेल्या चपात्या परत शिगडी गरम करायच्या आणि मग चपात्या खायच्या, अशा चपात्या खायच्या. तर मी पहिल्यांदाच बघितलंय कोण चपात्या गरम करून खातं, नाहीतर चपात्या अशा बी चांगल्याच लागतात गार झाल्या, पण ज्याची त्याची आवड आहे ना.
हा.
आईला नाही आवडत, आईला मस्त अशा भाकरी आवडतात. तर कोणाला चपाती आणि कोणाला भाकरी आवडते सांगा कमेंट करून. आणि बाय सगळ्यांना या मस्त अशी भाजी खायला पालकाची.